ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातील सभासदांच्या पाल्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये आयोजित केला होता. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, त्याचबरोबर नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के तसेच ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ यांची देखील येथे उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांचा ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी आवर्जून जाहीररित्या असा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ठाणे महानगरपालिकेने वितरित केलेल्या सदनिकांची एन ओ सी, संघाचे ओळखपत्र आणि मेडिक्लेम कार्डचं वितरण देखील करण्यात आलं. त्याचबरोबर दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पारितोषिक तसेच भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. या प्रसंगी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सरचिटणीस निलेश पानमन, सहचिटणीस गणेश थोरात यांसह इतर पदाधिकारी येथे उपस्थित होते. त्याचबरोबर यावेळी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केले. तसेच भविष्यासाठी या ठिकाणी कानमंत्र देखील त्यांनी दिल्या. अशा प्र त्याचबरोबर उत्तम भविष्यासाठी या ठिकाणी उपस्थित मान्यवरांनी मुलांना आवश्यक असणारा असा मूलमंत्र देखील या ठिकाणी दिला. अशा प्रकारे हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या सदस्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. तर उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी खासदार नरेश म्हस्के यांनी भरभरून शुभेच्छा देखील दिल्या. तसेच या संपूर्ण कार्यक्रमामागील मुख्य उद्देश ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितला.
निलेश पानमन,
हा सर.
सर्व मान्यवरांचे आभार. पुन्हा एकदा मी
सर समोर सर. ठाणे अंक.
उदयभान पांडे,
जयश्री.
जयश्री शेट्टी, मी नावं घेतो जरा पटापट आला, कारण पत्रकारांचे फोटो जाम कमी असतात, त्यामुळे
आयुक्त साहेब, अण्णा
धन्यवाद. लाजणं वाजिब आहे, कारण आपण कधी फोटो फोटोमध्ये पुढे जात नाही, पण अशा वेळेला त्या मुलाचा सत्कार होत असताना आपला फोटो त्या ठिकाणी.
साहेब समोर सर. Thank you. पांडेजी.
मला बहुत मस्करी कर म्हणे.
आता यानंतर मी बारावी अनुपमा गुंडे यांचा यांचे चिरंजीव अथर्व हे देखील बारावीमध्ये उत्तीर्ण झाले.
सर
तर्फे करूया.
सर समोर.
पुढे पद्मजा दिलीप शिंदे बारावी उत्तीर्ण झालेली आहे. त्यानंतर पुढे पूर्वा हेमलता जयकुमार आचार्य शेट्टी, रितिक्षा आणि हे सर्व मंडळी जे आहे
माळवी साहेब, माळवी साहेब. आता सचिन आला.
सत्कार आपण त्या घरातच करत आहोत.
प्रशांत असंच राहा.
मी नावं कारण पत्रकारांचे फोटो जे अमुक कमी असतात, त्यामुळे धन्यवाद ऋग्वेद. लाजणं वाजिब आहे, कारण आपण कधी फोटो मध्ये पुढे जात नाही, पण अशा वेळेला त्या मुलाचा सत्कार होत असताना आपला फोटो त्या ठिकाणी येणं यांना देखील. आता यानंतर मी बारावीच्या यानंतर कीर्ती लक्ष्मण
मॅडम इकडे बघा, मॅडम इकडे बघा, हो मॅडम इकडे बघा.
अनुपमा गुंडे यांचा यांचे चिरंजीव अथर्व हे देखील बारावीमध्ये उत्तीर्ण झाले. पुढे पद्मजा दिलीप शिंदे, क्या बात है, दिलीप शिंदे
सर इकडे बघा.
बारावी उत्तीर्ण झालेली आहे. त्यानंतर पुढे पूर्वा हेमलता जयकुमार आचार्य, हेमलता, रितिक्षा आणि हे सर्व मंडळी जी आहे ही बारावीला.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता एन ओ सीचा जो विषय होता तो एन ओ सीचा विषय सुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे त्याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करेन.
इथले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, म्हणून ते त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात, त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्या त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे. ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव सम- समारंभ आणि पहिल्यांदाच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, मुलांना एन ओ सी देणं, घरांची एन ओ सी देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडलं होते ते हे सर्व वाटप करण्याचं काम आज निवडणुकीत खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम होता.